आज मी करते खास संक्रांतीसाठी एकदम मस्त अशी खमंग कुरकुरीत तिळगुळाची चिक्की. तर ह्या चिक्कीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी मार्केटमध्ये मिळते ना तशीच परफेक्ट क्रिस्पी चिक्की झालेली आहे. तर सगळ्यात अगोदर तर चिक्कीचा मी तुम्हाला आवाज ऐकवते. तर बघितलं की ती कुरकुरीत झालेली आहे आणि ही चिक्की संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहते, अजिबात नरम पडत नाही, चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा मग अगदीच कडकसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीची परफेक्ट चिक्की करण्यासाठी काही विशेष टिप्स आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया. तर ही चिक्की करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी पोळपाटाला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेते. आज मी ही चिक्की पोळपाटावर सेट करणार आहे, त्यामुळे इथे पोळपाटाला तूप लावून घेते. तुम्ही याऐवजी ताटसुद्धा वापरू शकता. फक्त ताट किंवा पोळपाट जे काही वापरणार असाल त्याला सुरुवातीलाच अशा पद्धतीने तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून ठेवायचं आहे, कारण नंतरची जी प्रोसेस असते ना ती आपल्याला खूप फास्ट करावी लागते आणि आयत्या वेळेला घाई नको म्हणून अशा पद्धतीने सुरुवातीला ग्रीस करून ठेवा. तर पोळपाट इथे माझा ग्रीस करून झाला होता. आता मी तीळ भाजून घेणार आहे. तर इथे मी मेजरिंग कपने 0.75 कप तीळ घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या भांड्याचं किंवा वाटीचं प्रमाण ठरवून त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. तीळ इथे पॉलिश किंवा अनपॉलिश कुठल्याही प्रकारचा तीळ वापरू शकता. फक्त जर पॉलिश तीळ वापरणार असाल तर तो एखाद्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची जी पावडर असते ना ती पूर्णपणे निघून जाते. तर आता हा तीळ मी लो फ्लेमवर मस्त असा खमंग भाजून घेते, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. तर हे बघा, जवळपास इथे 7-8 मिनिट झालेले आहे. 7-8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकत असाल तिळाला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि चटचटसुद्धा उडायला लागला आहे, म्हणजेच तीळ आपला परफेक्टली भाजून झालेला आहे. तीळ खूप जास्त लालसर रंगावर सुद्धा भाजायचा नाहीये, नाही तर मग त्याची जी चव आहे ना ती कडवट लागते. तर फक्त हलकासा सोनेरी रंग आला आणि चटचट उडायला लागला की लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा भाजलेला तीळ एका डिशमध्ये काढून आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. तर तीळ आपला भाजून झालेला आहे. परत एकदा मी सेम कढाई घेतलेली आहे आणि यात आपण 0.75 कप बारीक चिरलेला गूळ टाकून घेणार आहोत. ज्या कपाने मी तीळ मोजून घेतला होता सेम कपाने इथे 0.75 कप गूळ घेतलेला आहे. जेवढा आपला तीळ आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळसुद्धा वापरायचा आहे. आता मी गुळात 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे आपला जो पाक आहे ना तो पटकन करपत नाही आणि चिक्कीला जळकट वास लागत नाही. त्यानंतर यात मी एक छोटा चमचा साजूक तूप टाकून घेतलं होतं. साजूक तूप टाकल्यामुळे आपली जी चिक्की आहे ना ती मस्त खुसखुशीत होते आणि दुसरं म्हणजे चिक्कीला चकाकीसुद्धा छान येते. पाणी आणि तूप टाकल्यानंतर मी हा गूळ आता व्यवस्थित मेल्ट करून घेते. गूळ आपल्याला शक्यतो बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो. तर हे बघा, जवळपास इथे 2-3 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल गूळ पूर्णपणे आता विरघळलेला आहे. तर आता ह्या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर चिक्की परफेक्ट कुरकुरीत व्हावी यासाठी पाक परफेक्ट असणं फार गरजेचं आहे.
पाक जर पुढे गेला तर चिक्की कडक होते आणि पाक कच्चा राहिला तर चिक्की चिवट होते. त्यामुळे परफेक्ट पाक कसा ओळखायचा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या वाटीत किंवा डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे, पाकाचे काही ड्रॉप्स यात टाकून बघायचे आणि त्याची कडक गोळी झाली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर गूळ विरघळल्यानंतर जवळपास 2 ते 3 मिनिटांसाठी हा पाक मी शिजवून घेतला होता आणि चेक केला आहे. तर तुम्ही बघू शकत असाल हा पाक जो आहे ना हा रबराप्रमाणे ताणला जातोय, म्हणजेच पाक आपला कच्चा आहे. तर आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी हा पाक मी शिजवून घेते. पाक शिजवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कुठेही वाढवायची नाही आहे, लो फ्लेमवरच हा पाक आपण शिजवणार आहोत. तर हे बघा जवळपास आणखी 2 ते 3 मिनिट झालेले आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी परत एकदा सेम प्रोसेसने पाक चेक करते. तर पाण्यात मी पाकाचे काही ड्रॉप्स टाकून घेतले आणि हा पाकाची आपल्याला गोळी करायची आणि गोळी अशा पद्धतीने पाण्यात टाकल्यानंतर वाजली पाहिजे. तर हे बघा, तर अशा पद्धतीने टणक गोळी झाली की समजायचे आपला पाक परफेक्टली रेडी आहे. आणि पाक चेक करताना दरवेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे पाक आपला पुढं जात नाही. तर आपला हा परफेक्ट पाक तयार आहे. गॅस मी लगेचच बंद केलेला आहे आणि जे भाजून ठेवलेले तीळ होते ना ते लगेचच आपण पाकात टाकून घेणार आहोत. पाक तयार झाला की लक्षात घ्या इथे आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. मी परत परत सांगते, नाहीतर मग नंतर पाक पुढे जाईल आणि आपली जी चिक्की आहे ना ती खूप कडक होईल. एकदा की पाक झाला की लगेचच गॅस बंद करायचा आणि मग पुढची प्रोसेस करायची. तर हे बघा तीळ मी यात व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ना ही आपल्याला शक्य होईल तितक्या पटपट करायची, कारण ही जी चिक्की आहे ना ही लगेचच सेट व्हायला सुरुवात होते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी हे लगेचच पोळपाटावर काढून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे नंतर आपल्याला खूप घाई होते, तर तीही घाई टाळण्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच पोळपाट ग्रीस करून ठेवायचा आहे. जर तुम्ही मिश्रण शिजल्यावर पोळपाट ग्रीस करायला गेला तर हे जे मिश्रण आहे ना हे पूर्णपणे घट्ट होऊन जातं. तर हे बघा सगळं मिश्रण इथे मी पोळपाटावर काढून घेतलेलं आहे आणि वाटीच्या बुडाला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि ह्यात वाटीने सगळी चिक्की व्यवस्थित पसरून घेते. इथे तुम्ही लाटण्याने सुद्धा ही चिक्की लाटून पसरवू शकता. तर तुम्हाला कितपत जाड पातळ ही चिक्की हवी आहे त्यानुसार तुम्ही पसरवू शकता. तर मी साधारण मध्यम आकाराची, म्हणजे जशी मार्केटमध्ये मिळते ना त्याच जाडीची ही चिक्की पसरवून घेतलेली आहे. तर चिक्की व्यवस्थित पसरून झालेली आहे. वरची जी बाजू आहे ना ती मी एकसारखी करून घेतली आणि आता ही चिक्की कट करून घेते. चिक्की गरम असतानाच याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एकदा की चिक्की थंड झाली की ही कट केल्या जात नाही, त्यामुळे गरम असतानाच अशा पद्धतीने आपल्याला ज्या आकारात हवं आहे त्या आकारात याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चौकोनी आकारात आज ही चिक्की करते. जसं की मी म्हटलं की मार्केटसारखी मी चिक्की करते, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात चिक्की कट करू शकता. चिक्की कट करून झाली की पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर जवळपास इथे मी एखाद तासासाठी ही चिक्की थंड करून घेतली होती. अजूनही हलकीशी ही थोडीशी कोमट आहे.
तर आता ही चिक्की मी काढून घेते. तर तुम्ही इथे बघू शकत असाल अगदी सहजासहजी ही चिक्की पोळपाटापासून वेगळी झालेली आहे. तर ह्या चिक्क्या मी आता वेगळ्या वेगळ्या करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकत असाल अगदी सहजच आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे. पाक परफेक्ट असेल ना तर एकदम व्यवस्थित आणि अगदी मार्केटमध्ये मिळतात ना तशा कुरकुरीत चिक्क्या होतात. तर पाक चेक करण्याचे मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची परफेक्ट कुरकुरीत चिक्की नक्कीच घरी ट्राय करू शकता. तेव्हा नक्की ह्या मकर संक्रांतीला ही चिक्की ट्राय करून बघा, कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.